मारोळ सिद्धेश्वर यात्रेनिमित्त तडवल्गा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक येथे जनावरांची बाजार भरणार आहे. ही हा बाजार जनावरांचा सव्वीस तारखेपर्यंत राहणार आहे. ज्यांना कोणाला खिल्लार गाई, बैल, खोंड घ्यायचे असेल त्यांनी यात्रेला भेट देऊ शकता. ह्या यात्रेला विजापूर हायवेने होर्टी मार्गे अठरा किलोमीटर तडवलगा आहे. एंडी मार्गे पंधरा किलोमीटर आहे. सोलापूरवरून येऊ शकता किंवा चडचण मार्गे येऊ शकता. तडवलगा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक येथे जनावरांचा बाजार. किती मोठा बाजार भरतो इथे?
कैसा?
किती मोठा बाजार भरतो जनावरांचा?
बहुत आता है.
बहुत आते हैं. कब आएंगे?
कल आएगा.
कल आएंगे.
हाँ, वो रात को
लेकिन इतनी जगह में बैठते हैं क्या सब जानवर?
वो दूसरे जगह में भी बैठते हैं.
उस रोड के उस पार में खेत में बैठेंगे.
हाँ, वो बाजू. हाँ हाँ हाँ, वो भी बैठते हैं. रात को आने वाला है गाड़ी.
रात को आएंगे.
हाँ, आएंगे.
कितने दिन यात्रा चलेगी?
वो पाँच दिन.
पाँच दिन चलेगी. कहाँ कहाँ से जानवर आएंगे?
ये सब वो एड़क वो खेत है, वो लोकल आदमी आता है.
लोकल आदमी यहाँ के आएंगे.
वो ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಇದ್ರಾಗ ಬಿಡ್ತಾರೆ ರೀ, ಪೇಪರ್ದಾಗ ಆಗಲಿ ಇಂಥ ಊರಾಗ ಜಾತ್ರೆ ಅಂತ.
ये जोड़ी कितने दांत की है?
वो तीन लाख.
तीन लाख की जोड़ी.
हाँ,
कितने दांत हैं?
आता है.
दांत दांत दांत.
वो दांत दांत वो ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೀರ ಅವ್ರಿಗೆ, ಮರಾಠ ಹೇಳ್ಬೇಕು.
ಸಾ ಅನ್ಬೇಕು ಸಾ.
ಸಾ ಸಾಕು है.
सहा दाती.
वो सहा है, आठ है.
हे जुळलेले आहेत म्हणायचं. ये
वो चार है. वो वो बायगलत है.
वो जोड़ी कितने का?
वो ಎಲ್ರಿ ರೇಟ್ ಹೇಳೋದು?
जोडी काय तो?
ರೇಟ್ ರೇಟ್ ರೀ डेढ़ है.
डेढ़ लाख.
हाँ, डेढ़ लाख. ಅಲ್
ಹಾಂ, ತೋಳ ಬಿಡ ಸುಮ್ಮನೆ ಹೇಳ.
ಹಾಂ, ತೊಗೊಳ ಅಲ್ರಿ ಸುಮ್ ಇದ್ರಾಗ
बडाव बैल आहेत, पांढऱ्या रंगामध्ये जुळलेले आहेत.
ಅಂದ್ರೆ ಅವ್ನಿಗೆ ಪಗಾರ ಇರ್ತದೆ, ಇಂಥ ಹೋಗಿ ಬಂದಿನಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅವ್ನಿಗೆ.
बडाव बैल आहेत शेती कामाचे. यात्रा आत्ताशी भरायला सुरुवात झाली.
लोकांनी आपापल्या खुट्या ठोकून गेलेले आहेत खुणा करून.
ಹಾಂ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬಿಡೋರು.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರು, ಬರೋರು ಇಲ್ಲಿಗೆ ವ್ಯಾಪಾರಿಗರು.
ಹ್ಞೂ, ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಇರ್ರಿ, ವ್ಯಾಪಾರಿ ಇರ್ಬೇಕು, ರೈತರು ಇರ್ಬೇಕು.
तर रोडच्या पलीकडे मोकळ्या रानामध्ये यात्रा भरणार आहे म्हणतात जनावरांची.
ಬಿಜಾಪುರ ಇಂಡಿ.
रोडच्या पलीकडे जे खेळण्यांचे गाडे लागलेले त्याच्या पलीकडे मोकळे शेती आहे, तिकडे जनावर येणार. आणि ते इसके बाद में होर्टी का यात्रा चालू होगा ना यहाँ से?
ಓ बीस ಓ बीस तारीखला. ಓ ಕನ್ನಡ
कन्नड ಇಲ್ಲ, कन्नड हम्म.
ಬರೋದಿಲ್ಲ.
ಯಾವೂರ?
हम्म?
ಯಾವ ಊರು?
तुमचं गाव
मालक नाव मालक नाव मालक येस सर.
ಮಾರ್ತಲ್ರಿ ಒಂದು.
शिवप्पा.
ಓ ಅದು ಬಿಳಿದ್ರಿ ಮೊದಲಿಂದ ಪಾತ್ರ.
ಯಾವೂರು? ಹತ್ತರ್ಗ, ತಾಲೂಕಾ ಬಿಜ
ಬಿಜಾಪುರ.
ಒಂದು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೈದಕ್ಕೆ ಮಾರ್ತೀರಿ.
ಇಂಡಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ್.
ಹಾಂ,
Mobile number
ಒಂದು ಮೂವತ್ತಕ್ಕೆ ಹೋಯ್ತು ರೀ.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳತ್ತಪ್ಪ.
ಇಲ್ಲೇ ಅವ್ರ ಸಂಗ ಹೋಗ್ತಂದು.
मोबाईल नंबर मालक नंबर शहात्तर शहात्तर पंचेचाळीस एक्क्याण्णव सोळा.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ.
ज्यांना कोणाला हवे असतील, जे कर्नाटक राज्यातील असतील किंवा सोलापूर जिल्ह्यातील असतील, तर त्यांनी सोलापूरपासून जवळ आहे, ते येऊ शकतात. सव्वीस तारखेपर्यंत यात्रा आहे. तर यात्रा आता भरायला लागली. चार पाच जोड्या आल्यात फक्त जनावरांच्या. ये कितने दिन चलेगा अभी जानवर यात्रा?
ಹೇಳಿ ಬಾಯ್.
दरवर्षी भरते ही यात्रा?
ಇದೆ ಇದೇ ಫಸ್ಟ್.
ಅದು ಹೊಸ ಹೊಸದಾಗಿ.
ಫಸ್ಟ್.
ह्या वर्षी चालू झाली फर्स्ट फर्स्ट.
ಚಾಲೋ ಚಾಲೋ ಚಾಲೋ.
ಅವ್ರು.
तुमच्या गाव तुम्ही?